गेल्या 2.5-5 वर्षामध्ये 2.5 वर्ष महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धवजी साहेब असताना आमचा पक्ष चोरला, आमचं धनुष्यबाण चोरलं, आमच्या उद्धवजीचा बाप चोरला. ही काय पहिली वेळ नाही. शरदचंद्रजी पवारांचा पक्ष चोरला, त्यांचं घड्याळ चोरलं. ही कटकारस्थान या महाराष्ट्रात एक बेन दिलं विषारी नाग फडणीस नावाचा. यांनी जाती जातीमध्ये, पक्षापक्षामध्ये महाराष्ट्राची वाट लावण्याचं काम त्यांनी सुपारी दिलेली आहे. शिवसेनेला एकदा छगन भुजबळ 12 आमदार घेऊन गेले, पुन्हा हयातीत ते 11 आमदार कुठं निवडून आले नाही. नारायण राणे 10-12 आमदार घेऊन गेले, पुन्हा हयातीत ती 10-11 आमदार आले नाहीत. गणेश नाईक घेऊन गेले तरी फरक पडला नाही. पुन्हा शिवसेना उभारीने उभा राहिली. त्याच्याने एक गोष्ट आठवली मला, फार वेळ आहे मला. दोन मुलं असतात, नदीच्या कडेला फिरत असतात आणि फिरता फिरता एक घोडं त्यांना दिसतं. घोडं दिसल्यानंतर पोरं हाक मारतात, "घोडं कुणाचं आहे, घोडं कुणाचं आहे?" कोणच आवाज देत नाही. पोरं म्हणतात, लय लगा चंगल झाली आपल्याला, घोडा आपल्याला मिळाले, उद्याच्या बाजारात नेऊन, रविवारी सांगोल्याच्या बाजारात नेऊन विकावा आणि लय पैसे येतील. घोडं पोरं घरी आणतात, हरभरा चारतात, झाडे त्याला चारा चारतात आणि मजबूत करतात आणि बाजारात विकायला आणतात. पहिलं गिरायक येतं, "ए, घोडा कोणाचा रे?" ते म्हणतं, "आमचा आहे." "काय किंमत सांगितली?" "घोडाच घोड्याची किंमत करेल." आणि टाक खोगीर, 50,000 देतोय का? नका, लय पैसे येतात मला. दुसरा गिरायक येतं, "ए, घोड्याची काय किंमत?" "घोडाच घोड्याची किंमत करेल." म्हणजे आणि मग आम्हाला ट्राय करू दे, टाक खोगीर. घोडा 70,000ला देतोय का? नाही जमणार. तिसरं गिरायक येतं, लाखाला मागतं. चौथं गिरायक येतं, ते म्हणजे घोड्याची काय किंमत? घोड्याच घोड्याची किंमत करणार. टाक खोगीर म्हणतात. आणि खोगीर टाकल्यानंतर जसं टाच मारतात, ते घोडं निघून जातं. पुन्हा पहिलं गिरायक येतं. अरे, घोडा केवढ्याला विकला? आणला तेवढ्याला विकला. फुकट आणला होता, फुकट विकला. त्यामुळे शिवसेनेला काही फरक वाटणार नाही. पण शिवसेनेच्या राज्यामध्ये जी योजना तुम्हाला दिलेल्या आहेत, टिंबी म्हैसाळची योजना असू द्या, पिण्याच्या पाण्याची योजना असू द्या, रस्त्याची योजना असू द्या, आणि पहिल्यांदा तुम्हाला सांगतो, भीमा नदीवर पहिल्यांदा 20 किलोमीटर अंतरावर जेव्हा बंधारे उभा करायला सुरुवात केली आमच्या माहितीप्रमाणे, आणि जी पाणी कर्नाटक आंध्राला जात होतं, महाराष्ट्राचा शेतकरी पाण्यापासून वंचित राहत होता, ही योजना डोक्यात घेऊन शिवसेनेच्या राज्यामध्ये मनोहर जोशी असताना हे बंधारे सुरू झाले. मग आता मान नदीला, सीना नदीला सगळीकडे सुरू झाले. महाराष्ट्रात पहिला प्रकल्प राबवला असेल आम्ही, 1995ला भीमा आणि सीना या दोन नद्या जोडणारा प्रकल्प, ह्या दोन नद्या जोडल्या त्यात मोहोळ, माढा आणि उत्तर दक्षिण या चार तालुक्याला पाणी आपल्या उजनीचं केलं. त्या नदीकाठच्या गावाला उचल सिंचनित केलं, हरित क्रांती झाली. आणि त्यावेळेला सुद्धा मी मुख्यमंत्री म्हणून दुसरी पुढे एक प्रोजेक्ट ठेवला होता, कुंभी, कासारी, कृष्णा, कोयना ह्या चार नद्या उजनीला जोडा. आणि ह्या चार नद्या उजनीला जोडल्यानंतर जवळजवळ 70 TMC पाणी आपल्या नदीला आले आणि सोलापूर जिल्हा दुष्काळमुक्त होईल. दुष्काळातून मागील त्या शेतकऱ्याला पाणी देता येईल, मागील त्या उद्योगाला पाणी देता येईल, मागील त्या पिण्याला पाणी देता येईल. ही योजना महाराष्ट्रात आपल्याला चांगल्या पद्धतीने राबेल. आज या ठिकाणी या काळात बघितली मी सभा, गेल्या 5 वर्षामध्ये निवडून दिलेले आमदार दारूच्या नशामध्ये तूर झालेले, उभा राहता येणार, बोलतात काय, चालतात काय, उद्धव साहेबांवर टीका करतात काय. अरे पठ्ठ्या, आमच्या चमड्याला तू पाय डोकं टिकून टिकून आमचे चमडे झिजले पाय चपलीचे. एवढंच तुला तिकीट देताना गेल्या बारीनं दाराला हेलपाटे घालून घालून कटाळ असतील. आणि आज उद्धव साहेबांसारख्या बाळासाहेबांच्या चिरंजीवर हे कुठं फेडतील पाप? हे पाप कुठं फेडतील? की गेले 40-50 वर्ष आम्ही शिवसेनेमध्ये काम करतोय. आमचा आराध्य दैवत आहेत बाळासाहेब, आमचं कुळदैवत कुटुंब प्रमुख आहेत उद्धव साहेब. आमच्या हृदयाच्या तारा हलत्यात, आम्हाला फक्त इलेक्शनमुळे आम्ही तोंड बंद ठेवलेलं आहे. आता जाग्यावर त्याला उत्तर दिलं असतं. पण आज वाडेगावला खऱ्या अर्थाने मी दीपक आबावर प्रेम करणाऱ्या जनतेचं उत्साह पाहिला. खऱ्या अर्थाने या ठिकाणी सभा घेण्याची गरज नव्हती, गरजच नव्हती. खऱ्या अर्थाने या ठिकाणी सभा घ्यायची गरज नव्हती. महमूद गटामधनं मी माझा दौरा केला. एखतपूर पासून मी खवासपूर पर्यंत गेलो सभा करत. तिथल्या लोकांचा उत्साह बघितला. तिथं अनेक लोकांचे उत्साह पाहिल्यानंतर इकडे मुख्यमंत्र्यांची सभा आणि इकडे बाबाच्या प्रचाराच्या माझ्या छोट्या छोट्या सभा होत असताना अनेक महिला सांगत होते की आमच्या गावातून 700 रुपये हजेरीने आम्हाला आमच्या गावातले नेले. अरे ही वेळ इथं कुणाला हजेरी दिली का? आता इथं आमच्या सभेला यायला हजेरी दिली का?
ही बाप आबा, ही काकासाहेब साळुंक्याची पुण्य आहे, काकीची पुण्य आहे, म्हणून दीपक आबाला तुम्ही प्रेम दिला. ही पुण्य आहे तुमची. आणि तुम्हाला खात्रीने सांगतो, खात्रीने सांगतो, आत्मविश्वासानं शपथ घेऊन सांगतो की या मतदारसंघातून दीपक आबाला तुम्ही प्रचंड मताने निवडून दिल्यानंतर या तालुक्यातला दुष्काळग्रस्त तालुक्याची कायापालट करून हरित क्रांती केल्याशिवाय, मागील त्याला लाईट दिल्याशिवाय आणि मागील त्या तरुणाच्या हाताला काम दिल्याशिवाय आणि प्रत्येक महिला कुटुंबाला उद्योगधंदे काढून देण्याचे काम निश्चितपणाने दीपक आबा करतील. आज 1500 रुपयावर भुलू नका. आमचं सरकार आल्यानंतर महालक्ष्मी योजना राबवणार, 3000 महिलांना 3000 रुपये महिलांना देणार. आणि त्याचबरोबर आमचं सरकार आल्याने सुशिक्षित बेकार, त्याच्या हातात कॉलेजच्या विद्यापीठाच्या डिग्री, त्याला 4000 रुपये महागाई भत्ता, त्या 4000 भत्ता मिळणार. आणि राहिलेलं कर्ज गेल्या मुख्यमंत्री असताना 2 लाखापर्यंत माफ केलं, आता पुढे सरकार आल्यानंतर 3 लाखापर्यंत माफ करणार. एवढंच बोलून मी सांगतो, 20 तारखेला आपण डोळ्यात तेल घालून, तुम्ही नुसतं वाडेगाव पुरतं थांबू नका हो. तुम्हाला बघितल्यानंतर माझं हृदय फाटलं. तुम्हाला सगळ्या भागातल्या गटातनं फिरावं लागणार आहे आणि सगळ्या नातेवाईकांना पोई पावण्याला सांगावं लागणार आहे, मशाल चिन्हाचं बटन दाबा. जय हिंद, जय महाराष्ट्र.